हॅलो, नमस्कार मंडळी. तर आजच्या दिवशी आम्ही चाललोय शिर्डीला साईबाबांचं दर्शन घ्यायला आणि हा आजचा ब्लॉग शिर्डीचे साईबाबा यांचं दर्शन घेताना कसा ब्लॉग होतोय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आम्ही आता डोंबिवलीला आहे आणि डोंबिवलीवरून जातो बस पकडायला. तर बसचं टायमिंग काय आणि त्याचे प्राइस काय, तिकीट काय प्राइस, हे तुम्हाला सर्व सर्व मी डिटेलमध्ये सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर आपण आता लवकरात लवकर तिकडे जाऊया. आमची बाकीची पब्लिक येते पाठीमागे. तुम्ही एकदा माझ्या घरचे सर्व आहेत. परत माझ्या बहीण जे शालिनी, तिचं लग्न झालंय, तिच्या घरचे पण सर्व फॅमिली आहेत. तर आम्ही असे 11 जण आहेत. तर चाललोय शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घ्यायला.
कोणते हे आहे की हे आहे, कोणते गाडी?
तर मंडळी आमची सर्व पब्लिक चालले बसमध्ये. चला, फायनली आम्ही बसमध्ये बसलोय. आता बस आता चालू झाले आणि पब्लिक तिकडे परत भाव ते पिताश्री, माताश्री, पिताश्री, माताश्री आणि आई बाबा चाललो आता shirdi दर्शनाला, पूर्ण फॅमिली. आणि बस होती, फायनली निघाले. पण अजून बस फुल नाही झाली, बाकीचे पब्लिक अजून यायचे बस. ड्रायव्हरचा इंटरव्ह्यू घेतो.
इरादे रोज बनतात, रोज बिघडतात आणि शिर्डीला तेच जातात ज्यांना साईबाबा बोलवतात. नमस्कार मंडळी, मी महेश आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. थंबनेलवरून तुम्ही ओळखलाच असेल की आपण शिर्डीला आलो आहोत. आपण डोंबिवलीवरून बस पकडली. त्याची तिकीट होती पर पर्सन 600 रुपये आणि तिकडून इकडे येण्याचा प्रवास होता 250 किलोमीटर. शिर्डीला यायला आम्हाला 4.5 तास लागले. शिर्डीला यायला आपल्याला खूप सारे ऑप्शन आहेत, ST, travels, personal vehicle and train. ट्रेनसाठी जवळचं स्टेशन साईनगर आहे. स्टेशनपासून मंदिर अंतर 3.5 ते 4 किलोमीटर आहे. इकडे येऊन आम्ही हॉटेलला फ्रेश होण्यासाठी गेलो. रूम प्राईस पर फॅमिली 450 रुपये आहे.
फ्रेश होऊन आम्ही मॉर्निंगला 4ला साईबाबांच्या दर्शनासाठी लाईन लावायला गेलो. आतमध्ये कॅमेरा अलाव नसल्यामुळे व्हिडिओ शूट करू शकलो नाही. दर्शनासाठी तब्बल आम्हाला 2 तास लागले. इकडे मोबाईल आणि चप्पल ठेवण्यासाठी सोय करण्यात आली आहे. मोबाईल ठेवण्यासाठी 5 रुपये पर मोबाईल. शिर्डीमध्ये 3 उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. ते म्हणजे दसरा, गुरुपौर्णिमा आणि रामनवमी. या दिवशी भक्तांची इकडे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. इकडे बजरंग बली हनुमानाचं मंदिर आहे. इकडून मुखदर्शन होते. जर तुम्हाला आतमध्ये जाण्यासाठी टाइम नसेल तर तुम्ही इकडूनच मुखदर्शन घेऊ शकता.
दिवस यावया दर्शनास तयाने हजारो लोक तेथे यावे, किमर्थ आपण तेथे जावे, भीड भाडेच्या भरी भरावे, आसवावे निज लौकिका, ऐसे काही मनी भावावे, दर्शनास कधीही न जावे, आपणची आपल्या छायेत भ्यावे.
मम्मी कुठे रे?
हे समोर जे दिसते ते द्वारकामाई आहे. हेच ते ठिकाण जिथे साईबाबांनी पाण्याने दिवे पेटवले त्या मुलीचा आग्रह. त्या द्वारकामाईला खूप वर्ष सहवास लागला आहे. ते या द्वारकामाईच्या गल्लीमध्ये खूप सारी दुकान आहेत. शिर्डीला जिकडे खंडोबाचं मंदिर आहे, जिथे मल्लापाची म्हणजेच खंडोबाचे पुजारी त्यांनी पहिल्यांदा साईंना अहो साई असे हाक मारले जेव्हा मंदिराच्या समोर आले. समोरच हनुमानाचं मंदिर आहे. मंदिरात गेल्यावरती मन खूप प्रसन्न वाटतं.
CCTV सर्वीकडे आहे.
नेक्स्ट आम्ही पोहोचलो शनी शिंगणापूरला, जिथे शनिदेवाच्या नावाने केला जातो मोठा स्कॅम. इकडे पोहोचता ड्रायव्हर ज्या दुकानासमोर कमिशन घेतात त्या दुकानासमोर गाड्या उभ्या करतात आणि आतून एक ज्ञानी बाबा येतो आणि तुम्हाला शनिदेवाचे ज्ञान देतो आणि तुम्हाला त्यांच्या दुकानातूनच सामान विकत घ्यायला घेऊन जातात. आपण थोडे हुशार आहोत आणि आपण नाही घेतले तर तो आपल्या भावनांशी खेळेल आणि म्हणेल की तुम्ही पहिल्यांदाच आला आहात तर तुम्हाला घ्यावं लागेल, नाहीतर शनिदेव नाराज होतो. शेवटी काय हो, आम्ही पण इथे पहिल्यांदाच गेलो होतो, पण मी तुम्हाला अवेअर करू शकतो ना, त्यामुळे त्यांच्याकडे काही घेऊ नका, क्योंकि ये लोग एक का डबल करते. मंदिराच्या एंट्रन्स वरती पोहोचल्यावर ऑइलचे काउंटर दिसतात. शनिदेवाच्या मंदिरात जाण्याआधी डोक्यावर पाणी घेणे किंवा अंघोळ करणे आवश्यक आहे. मंदिरात जाण्यापूर्वी चमड्याचे सर्व वस्तू काढून ठेवा, बेल्ट, वॉच आणि वॉलेट. आणि हो, भेट दिल्यानंतर पाठी वळून बघायचं नाही. शनिदेवाला अर्पण करायच्या सर्व वस्तू आम्हाला बाहेरच अर्पण करायला लागल्या. तर बघू शकता तुम्ही सरळ पायामध्ये येतात.
येताना नाही गेलो, येताना बघायचं.
आता हे लोक याचं काय करणार, फेकून देणार? हो ना ना, पैशासाठी फसवणूक करणारे हे लोक, याची काय गॅरंटी की हे रिटर्न मध्ये विकणार नाही. आणि इथे बघा, तेल आणि काळी तीळ आम्हाला बाहेरच अर्पण करायला लागले, कारण की जर तुम्हाला शनिदेवाला अर्पण करायचं असेल तर तुम्हाला 500 रुपये स्पेशल एंट्री तिकीट खरेदी करावी लागेल. देव असा भेदभाव करतो का? कमेंट करून नक्की सांगा.
शनिदेवाचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो मंदिराच्या बाहेर. बाहेर आल्यानंतर पाहिले मंदिराची रचना आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर खरंच खूप सुंदर आणि अप्रतिम आहे.
इकडे बरोबर गर्दी होत आहे. इकडे बाहेर पडल्यानंतर काय वाटतं, टेन्शन नाही. बाहेर घेऊया प्रसाद. आता हात पाय धुवायचे ना.
मंदिर खरंच खूप चांगल्या कंडिशनमध्ये ठेवण्यात आलं आणि इकडे हातपाय धुण्यासाठी पण सोय करण्यात आली. शिर्डीचे साईबाबा आणि शनी शिंगणापूरच्या शनिदेवाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. परतीच्या प्रवासाला आम्ही आजूबाजूच्या वातावरणाचा अनुभव घेत बसने प्रवास करतो.
हे माकडे बसले.
मोबाईल पडून उडी मारून.
नाश्ता करण्यासाठी आमची बस थांबली एका हॉटेलवरती. हॉटेलवरती थांबली त्या टायमाला आमच्या फॅमिलीने चिंचे पाडण्याचा आणि बोरे पाडण्याचा खूपच अप्रतिम असा अनुभव घेतला.
पडतच नाहीत. जून झाल. एक पडली, एक पडली.
फायनली आम्ही बस सोडले. आम्हाला इकडे आता डोंबिवलीला बसने सोडले आणि आम्ही आता निघालो घरी जायला.
तर फायनली मंडळी, पाठीमागे बघू शकता आमची बस. या बसमधून आम्ही आता उतरलोय आणि आमची सगळी फॅमिली आम्ही निघतो आता. इकडे अंधार असल्यामुळे काही दिसत नाही, तर पुढे लाईट मध्ये गेल्यानंतर एकदा व्हिडिओ शूट करतो. आणि मग बघू शकता ही बस आहे साई छाया, जी आम्हाला डोंबिवलीमध्ये फ्री केलं, आम्हाला इकडून सोडलंय. बाकी सर्व मंडळी आपल्या आपल्या ठिकाणी उतरलेत आणि आम्ही आता चाललोत घरी. खूप थकलोय. तर मंडळी, शिर्डीचे साईबाबा आणि शनी शिंगणापूरच्या शनिदेवाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो घरी. तर मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.